एक अपघाताची बातमी समोर येते. केरळमध्ये कार आणि बसच्या धडकेमध्ये 5 विद्यार्थी ठार झालेले आहेत. 5 वैद्यकीय विद्यार्थ्यांच्या मृत्यूनं हळहळ व्यक्त केली जाते. दोघे जण गंभीर आहेत, त्या जखमींवरती आता उपचार सुरू आहेत. बसमधील 4 प्रवासी हे किरकोळ जखमी झालेले आहेत. केरळच्या कालारकोडमधील अलापुझा या भागामधली ही घटना आहे. भरधाव कारमध्ये 7 वैद्यकीय विद्यार्थी होते. त्यांच्या कारनं बसला धडक दिली. यामध्ये 5 जणांचा जागीच मृत्यू झाला तर दोघे गंभीर जखमी आहेत. गाडीचा पूर्ण चेंदामेंदा झालाय आणि गाडीचे पत्रे कापून मृतदेह बाहेर काढावे लागले. सर्व विद्यार्थी हे कोझिकोड, कन्नूर, चेरथला आणि लक्षद्वीप इथले रहिवासी होते. या धडकेमध्ये बसमधले सुद्धा काही प्रवासी जखमी झालेले आहेत. मात्र कारमधल्या 7 विद्यार्थ्यांपैकी 5 जणांना आपला जीव गमवावा लागलाय. गाडीचा अक्षरशः चेंदामेंदा झालेला स्पष्ट दिसतोय. अजून 2 विद्यार्थी जखमी अवस्थेत आहेत, मात्र ते गंभीर आहेत.